नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. गेल्या काही दिवसांपासून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला गळती लागल्याचं चित्र आहे. महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांसह महत्त्वाचे नेतेही ठाकरेंना रामराम ठोकत आहेत. त्यातच शिंदेंच्या ऑपरेशन टायगर अंतर्गत कोकणातील राजन साळवींनी ठाकरेंची साथ सोडत शिंदेंचा हात धरला आहे. त्यात आता कोकणातील एकमेव आमदार भास्कर जाधव नाराज असल्याची चर्चा आहे. भास्कर जाधव कोकणातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे एकमेव आमदार आहेत. हेच भास्कर जाधव पक्षात नाराज असल्याची चर्चा आहे. त्याला कारणही तसंच आहे. क्षमतेप्रमाणे मला काम करण्याची संधी मिळाली नाही, हे माझं दुर्दैव असल्याची खंत भास्कर जाधवांनी व्यक्त केली आहे आणि चर्चांना उधाण आलं. भास्कर जाधवांची कुठलीही नाराजी खत असेल तर त्यांच्याशी चर्चा करणार असल्याचं खासदार संजय राऊत यांनी सांगितलं आहे. भास्कर जाधव यांच्यासाठी मातोश्रीचे दरवाजे कायम उघडे असतात, त्यामुळे त्यांची काही नाराजी असेल तर त्यांनी उद्धव ठाकरेंशी चर्चा करण्याचा सल्ला माजी खासदार विनायक राऊतांनी दिला आहे. भास्कर जाधव खत व्यक्त करताच शिवसेनेत त्यांचं स्वागत करू असं म्हणत उद्योगमंत्री उदय सामंत यांनी भास्कर जाधवांना ऑफर दिली आहे. उदय सामंत पाठोपाठ भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंनी भास्कर जाधवांच्या कामाचं कौतुक केलं आहे. भास्कर जाधव हे काम करणारे नेते आहेत, त्यामुळे त्यांनी त्यांचा निर्णय घ्यावा. मात्र भाजपामध्ये जाधवांबाबत कुठलीही चर्चा नसल्यानं नसल्याचं बावनकुळेंनी स्पष्ट केलं आहे. अवघ्या दोन दिवसांपूर्वीच राजन साळवींनी मशाल सोडून धनुष्यबाण हाती घेतला, त्यामुळे शिंदेंची ताकद कोकणात वाढली. त्यात आता कोकणातील एकमेव आमदार भास्कर जाधव ही नाराज असल्याच्या चर्चा आहे. त्यामुळे भास्कर जाधवांची नाराजी दूर होणार की जाधव सुद्धा ठाकरेंची साथ सोडणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.